नमस्कार मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी रिस्क घेणे महत्त्वाचे आहे. चुकांना घाबरता कामा नये. त्यांचा स्वीकार करून पुढे वाटचाल करणे आवश्यक आहे. जाणून घेऊया प्रसिद्ध क्रिकेटपटू विराट कोहली याचा आपल्या करिअरविषयीचा दृष्टिकोन त्याच्याच शब्दांमध्ये. विराट कोहली म्हणतो, प्रत्येक मनुष्य वेगळा आहे, हे अटल सत्य आहे. मी अशा समाजात मोठा झालो जिथे लहान वयातच समजावले जात होते की रिस्क घ्यायची नाही, सुरक्षित राहा आणि त्यातच खुश राहा जे तुमच्याकडे असेल. या गोष्टी तुमचा पाया बळकट करण्यासाठी चांगल्या आहेत. जीवनात तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुम्ही वेगवान आणि नाट्यपूर्ण रीतीने जीवनावरील नियंत्रण सोडू शकत नाही. संतुलन कायम राखणे आवश्यक आहे. पण मी सुरक्षित राहण्याऐवजी रिस्क घेणाऱ्यांपैकी आहे. मला माहीत नाही की ही गोष्ट माझ्यामध्ये जन्मापासूनच आहे किंवा मी त्यावर काम केले आहे. पण मी नेहमी असाच मनुष्य होऊ इच्छित होतो की जो असे प्रत्येक काम करण्याचा प्रयत्न करेल जे अवघड दिसते. ते काम जे कोणी याआधी केले नसेल. मी केले तर मला अगदी आनंदी आणि सकारात्मक वाटते. याच गोष्टीने मला खेळात सक्षम बनवले आणि व्यवसायातही हीच विचारसरणी उपयोगी पडते. व्यवसाय आणि क्रिकेटमध्ये सुद्धा अनेक समानता आहेत. क्रिकेटमध्ये तुम्हाला एक सेकंदापेक्षाही कमी वेळेत निर्णय घ्यावा लागतो. तुम्हाला तेव्हा समजते की तुम्हाला काय हवे आणि त्यासाठी तुम्ही काय करणार आहात. ही समज क्रिकेटमध्ये मोठी भूमिका पार पाडते. हीच गोष्ट बिझनेसचीही आहे. जर तुम्ही इनरवेअरच्या धंद्याविषयी विचार करत असाल आणि फिट दिसत नसाल तर स्पष्ट आहे की तुम्ही काही तयारी केलेली नाही. जर तुम्ही एखादे वचन दिले असेल तर हे निश्चित करणे तुमची जबाबदारी आहे की जीवनात त्यासाठी बदल करावेत. मी जे काम करतो त्यासाठी आवश्यक ते सर्व करण्याचा विडा आधी उचलतो.
विराट कोहली पुढे म्हणतो, चुका झाल्या तर मी आनंदी असतो. मी क्रिकेटमध्ये अनेक चुका केल्या आहेत, पण मी आनंदी आहे की मी त्या चुका केल्या. त्यावेळी म तेच मला योग्य वाटले. ते योग्य नव्हते अशी जाणीवही लवकरच झाली. अशाच प्रकारे तुम्ही शिकता. मी मनुष्य आहे म्हणून माझ्याकडून चुका झाल्या. तुम्हाला केवळ इतकेच लक्षात ठेवायचे आहे की हे पुन्हा होऊ नये. चूक झाली तर तुम्हाला तिच्याबरोबर राहायचे आहे, तिचा स्वीकार करायचा आहे. अपयशाला मी घाबरत नाही. मला भीती वाटत नाही. सर्वांना दबाव जाणवतो आणि सर्वजण चिंताग्रस्त होतात, कारण तुमचा मेंदू तुमच्याशी ट्रिक्स खेळतो. जर कोणी म्हणत असेल की त्याला प्रेशर जाणवत नाही तर ते खोटे आहे. मी असा विचार करू शकतो की यशस्वी झालो नाही तर, पण असा विचार करू शकत नाही की खेळायला जाऊ नये. फेल झालो तर काही विशेष नाही, हे तर होणारच आहे. विराट कोहलीच्या एकूण बोलण्यातून शिकण्यासारख्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आता आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट, करून पाहण्यापेक्षा जास्त चांगले काही नाही. फक्त पोहोचण्याची घाईगडबड करायला नको. दुसरी गोष्ट, व्यवसायात यशस्वी व्हायचे असेल तर सुरुवात हळूहळू करा. रिस्कसुद्धा संतुलित असावी. तीन, शिकण्यासाठी तुम्ही किती तयार आहात ही गोष्टच तुम्हाला यशस्वी करेल. तर मित्रांनो, विराट कोहलीविषयीचा हा व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आपण हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.